तर मित्रांनो, आज आपण रतनगड बघण्यासाठी चाललेले आहेत. हे बघा, आपले सहकारी सिद्धार्थ भाऊ, वैभव भाऊ तसेच गणेश भाऊ, आपण आज सगळे सोबत चाललेलो आहेत. तर बघा तुम्ही, तसेच आपण राजूर अकोले भंडारदरा या रोडला लागल्यानंतर मध्ये मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा तुम्ही, पाऊस पण जरा जास्त चालू होता. त्याच ठिकाणी आता शेंडीमध्ये आल्यानंतर जरा नाश्ता करून घेऊ. तर चला पुढे.
ए अण्णा, तिकडे पाहिजे ना, या मिसळ खाली या.
मिसळ.
या गावामध्ये नाश्ता झाल्यानंतर आपण रांधा वॉटरफॉल पण बघून घेतला. तिथं पाणी पण जास्त होते, वारे पण जास्त होते पुढे. तसेच त्यानंतर आम्ही रतनगड याकडे प्रस्थान झालो. तर चला, तसेच रस्त्यामध्ये असणारा न्हावी वॉटरफॉल पण बघितला. बघा तुम्ही, वारे पण जास्त होते, पाऊस पण खूप होता, पूर्ण ओलेचिंब झालेले होते. तसेच आपल्याला पुढे बाळूभाऊ आपल्याला थोडी माहिती देत आहे, तर बघा तुम्ही.
बाळूभाऊ आपल्याला थोडी या ठिकाणी माहिती देणार आहे, तर बघा तुम्ही.
बोला भाऊ. साम्रद, अकोला तालुका, नगर जिल्हा, इथं साम्रद गावात म्हणजे सांदन व्हॅली रिव्हर्स वॉटरफॉल या ठिकाणचा मी रहिवासी बाळू रगडे म्हणून गाईड काम करतोय. आणि इथं तीन पॉईंट आहेत सर, असे पॉईंट आहेत ना, आता इथून पार करून एक एक किलोमीटरचं अंतर आहे, पॉईंट आहे, ते तीन पॉईंटवरती जावं लागतं. इथे एवढं धुकं असतं तर लोकांना काही समजत नाही. आम्ही लोकांना सांगतोय का सर गाईड वगैरे घेऊन जा, लोक आमचे ऐकत नाही. मग काय काय लोक चुकतात ना, मग चुकल्यानंतर मग आम्हालाच ते शोधावा जावं लागतंय. मग आम्ही त्यांना शोधून आणतोय, मग ते आमच्या हातपाया पडतात. मग आम्ही त्यांना सांगतोय, तेव्हा जर आम्हाला जर 200-300 जर दिले असेल तर तुम्हाला आता 1000 रुपये द्यायला काहीच मागं नसते नाही का. अशी इथलं आम्ही काम करतोय. आणि दीपावलीनंतर सर पूर्ण लांबीला 3.5 किलोमीटर ते सांदन व्हॅली, आपली आशिया खंडातली 2 नंबरची व्हॅली, इंडियात 1 नंबरची व्हॅली, तिच्यात पूर्ण लांबीला 3.5 किलोमीटर पूर्ण लांबीला एक दिवसाचा ट्रेक आहे. तिच्यात पूर्ण तिच्यात रॅपलिंग, झिप लाईन, क्लाइम्बिंग पण होते. रतनगड ट्रेक आहे, कळसुबाई ट्रेक आहे, आनंद इकडे MK अलंग मलंग मदन पण ती वरती क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग होते. वरती गडावरती स्टे केला जाते, वरती जेवण वगैरे दिलं जाते लोकांना. एवढे बोलून मी माझे बोलणे संपवतो.
बाळूभाऊ, आपण खरंच योग्य माहिती दिली, कारण पर्यटकांसाठी पण ती माहिती योग्यच आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाने व विचारपूर्वक गाईडसोबतच नाही, कारण धुकं पण जास्त असते. तसेच खरं तर आम्हाला रतनगड बघायचं होतं, कारण साम्राज्यमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जोरदार पाऊस चालू होता. पाऊस इतका होता का वारं इतके होते की वर गड कसं सर करावं. त्यानंतर जरा विचार केला व आम्ही तो वर चढ करणे कॅन्सल केलं. तसेच मग चला म्हणे आपण पुढे सांदणदरी कोकण कडा बघू. तसेच चला म्हटले, चला. त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही तिथे गाडी पार्किंग केली. तसेच बाळूभाऊनी माहिती दिल्याप्रमाणे पुढे इतके धुके होते, धुके इतके होते की जवळच कोणी मग काय करते, तसंच कोण कुठं काय रस्ते काहीच समजत नव्हते. पण चला म्हटलं आता आपण आपल्या पद्धतीने जाऊ, कारण
ही मज्जाच मज्जा आहे ना.
चालू आहे भाऊ.
हाय गाईज, आम्ही आलोय आता कोणता?
संधानदरी.
सांदनदरीमध्ये.
आणि इथं आल्यानंतर नुसतं धुकंच धुकं, पाऊस नाही, काही नाही. संधानदरी.
मग आम्ही तिकडे रत्नगडा गेलो होतो, तिथे वरून पाऊस चालू होता. आम्ही इथे आलो, इथून पाणी वाहतोय.
हो सिद्धू पाटील, कुठे आलो आपण?
कोणती कोणती आहे?
साबरकांडीत नाही हो, संधानदरीमध्ये आलेलो. इकडं धुकच धुक आहे.
धुके आणि त्या कुसार भेटलेले आहेत.
प्रत्येकाने आनंद घ्यावा.
तेव्हा हे वैभव
प्रत्येकाने निसर्गात आलं पाहिजे.
धुक्याचा पुरेपूर फायदा
फायदा घ्या, आनंद घ्या निसर्गाचा.
बाटली घेऊ.
निसर्गाचा आनंद घेता घेता वैभव शेठ जरा आम्हाला सर्वांना समजून सांगत होते की निसर्गाचा आनंद नक्की घ्या, पण जरा काळजी पण घ्या, कारण धुके पण जास्त होते. रस्ते अनेक होते, पण परत जाण्यासाठी रस्ता एकच होता. तर बघा तुम्ही, चला आता आपण पुढे जाऊया जरा. आता आपण कोकण कडाकडे या इकडे प्रस्थान घेऊ.
तर गाईज, आपण आता संधानदरीच्या कोकणकडे चाललेलो आहे. तर बघा तुम्ही, इकडे धुकच धुके. आपण जर आला तर नक्की काळजी घ्या, हरवण्याची शक्यता जास्त आहे. यावेळी आमच्या सोबत हे आमचे सहकारी आहे.
इथे आम्हाला दोन प्रकारच्या दऱ्या दिसल्या आहेत.
दोन तीन प्रकारच्या दऱ्या आहे, पण आम्हाला समजा आम्ही कुठे आहे. धुकं पण जास्त आहे. निसर्गाचा आनंद घेता घेता फक्त चुकून जाऊ नका.
आपण जायचं का?
हे बघा तुम्ही, नुसते धुकच धुक आहे. यांना यांना शंका आहे हरू नको जाऊ म्हणून. आमचे वैभव जरा कम्प्लीट आहे.
तुमच्या बघा धुक्याने.
जाऊ द्या वाहू द्या दाढी बा. आमचं काय घेऊन वाचता? खोट बोलायचं नाही.
सह्याद्री निसर्ग आहे, काय मजा
मित्रांनो, हे बघा, आता आम्ही पाण्यातून चाललेलो आहे. मजा घेत मस्त, पाणीच पाणी आहे आणि धुके पण जरा जास्त आहे गाय.
आपण संधानदरीच्या कोकण कडा याकडे जवळजवळ पोहोचलेलो. या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉल आहे. रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजे जे धबधब्याचे पाणी खाली जाते तेच वाऱ्याने रिटर्न वर येते, यालाच रिव्हर्स वॉटरफॉल असे म्हणतात. तर बघा तुम्ही, बघा पुढे या ठिकाणी खोल पण इतके आहे, कमीत कमी 3,500 ते 4,000 फूट. बघा तुम्ही.
अरे आम्ही बॉईज आज भंडारदरामध्ये संधान व्हॅली व दरीमध्ये आलेलो आहे.
चला.
येथे बघा तुम्ही सगळीकडे
सौंदर्य, निसर्ग, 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 सगळीकडे धुका, धुका, धुका.
आम्हाला समजा काही जर इथं आले तर नक्की काळजी घ्या, धुका असल्यामुळे तुम्ही हरवण्याची शक्यता जास्त आहे. तर जय शिवराय, जय.
मित्रांनो, संदानदरीचा कोकणकडा बघितल्यानंतर हे बघा तुम्ही, संदानदरीचा कोकणकडा आहे. पाठीमागे धुकेच धुके होते, तर पण या ठिकाणी वारे पण जास्त होते, खाली काहीच दिसत नव्हते. चला आता आपण जात आहोत ज्या ठिकाणाहून संदानदरी सुरुवात होते त्याच ठिकाणी आता आपण तिकडे निघालो आहे. तर चला, हे बघा तुम्ही, याच ठिकाणी खाली, या ठिकाणी खाली इतकं वारे इतकं होते व धुके पण इतकं होते, खाली काहीच दिसत नव्हते. तर बघा तुम्ही, हे बघा वारे इतके होते, परिस्थिती अवघड आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण गेला तर 100% काळजी घ्या. हे बघा तुम्ही, इथून खाली आपल्या बघत होते, या ठिकाणी खाली संदानदरी.
चला, हे आता आपल्याला तिकडे घेऊन जात आहे.
चला तर आपण ज्या ठिकाणी संदानदरी सुरुवात होते तिकडे आपण जात आहोत. हे बघा, आपल्याला सिद्धार्थ भाऊ तिकडे घेऊन जात आहेत.
संदनदरीकडे जाताना इथे मारावं लागते आज
चला,
आरामासाठी.
हा चला ना तुम्ही.
मित्रांनो, ही आहे संदान व्हॅली. चला
याच ठिकाणाहून संदानदरीची सुरुवात होते. या ठिकाणी वारे जास्त होते, पाऊस पण जास्त होता. बघा तुम्ही, पाणी पण जास्त वाहत होते. तर चला आता आपल्याला पुढे वैभव भाऊ जरा माहिती देत आहे, तर ती बघूया आपण.
शिवराय मित्रांनो, आज आपण भंडारदरा सम्राट होतं रतनगड या ठिकाणी ट्रेकिंगला आलेलो होतो.
चला.
तर त्या ठिकाणी पाऊस जास्त असल्यामुळे वारे पण जास्त होते. त्यानंतर आम्ही जरा संदान व्हॅलीकडे जरा मोर्चा वळवला, कारण तिथे पण आल्यानंतर धुकं इतकं होते का पुढे पण काही दिसत नव्हतं. त्यानंतर आपल्या वैभव भाऊ, सिद्धार्थ निकम तसेच आपले गणेश भाऊ थोडी प्रतिक्रिया देतील. तर बोला भाऊ, बोला.
इथं आल्याच्या नंतर जर तुम्ही फॅमिलीसोबत असाल तर गाईड घेणं आवश्यक आहे. आपल्या स्वतःच्या सेफ्टी करता सुरक्षा महत्वाची आहे. <clears throat> अंधार खूप आहे, धुकं आहे, पाऊस आहे, रस्ते अनेक आहे, काहीच कळत नाही. तर 100% गाईड घेतला पाहिजे, आपली सुरक्षा केली पाहिजे. पावसापासून रेनकोट म्हणा, छत्री म्हणा, 100% आणलं पाहिजे. आणि एक दोन जणांना इथं येण्यात अर्थ नाही, ग्रुप पाहिजे.
धन्यवाद वैभव भाऊ, धन्यवाद.